इतिहास कधीच शब्दांनी लिहिला जात नाही. तो तलवारीच्या धारेवर, रक्तांच्या शब्दांमध्ये आणि एका दूरदृष्ट्या मनात जन्म घेतो. आज आपण प्रवास करणार आहोत त्या क्षणात जिथून स्वराज्याला पहिल्यांदा श्वास मिळाला, किल्ला Torna. पण शिवबा आणि स्वराज्य यांचा हा संगम इतका सोपा नव्हता. शिवबा लहानपणापासून जिजामातांकडून कथा ऐकत वाढले. रामायण, महाभारत, भीम, अर्जुन, राणा प्रताप. समान न्याय, समान स्वराज्य याची शिकवण त्यांच्या रक्तात मिसळत गेली. त्या बालमनात एक धगधगीत ज्योत जन्माला आली होती, ती म्हणजे हिंदवी स्वराज्याची. Torna चार हजार पाचशे बहात्तर फूट उंच, थंड वारे, खोल दऱ्या, कातळ खडकांचे रक्षण. एकदा चढाई केल्यावर शत्रूला पुढं पाऊल टाकणंही कठीण. रणनीतीतून हा पहिला लक्ष, पुणे प्रांताच्या किल्ल्यावर पकड मिळवण्याचा पाया, भविष्यात संपूर्ण स्वराज्य विस्तारायचा दरवाजा. शिवबानी मावळ्यांना बोलवलं. त्यांच्या डोळ्यात भीती नव्हती, तर होता फक्त एक प्रश्न. राज, आज आदेश काय? शिवबा म्हणाले, आपल्याला हवी आहे जमीन, सत्ता नव्हे, तर हवी आहे स्वतःची माती, स्वतःचा अभिमान. चला, Torna आपला करू. मावळ्यांच्या हाती तलवारी, ओठांवर जयघोष, जय भवानी, जय शिवाजी. काळी रात्र होती, वाऱ्यांचा श्वास जाणवत होता. किल्ला झोपेत, पण शिवबा नाही. मावळ्यांनी पायांच्या टोकावर चालत खडक पकडली. एक चुकीचं पाऊल म्हणजे मृत्यूच जणू. पण डोळ्यात भीती नव्हती, कारण मनात फक्त स्वराज्य होतं. पहारा सावध नव्हता. किल्लेदाराला काय माहीत, इतिहास त्या क्षणी जागा होत होता. मावळे आत शिरले. सूर्योदय जसा झाला, Tornaच्या माथ्यावर भगवा ध्वज अभिमानाने फडफडत होता. हाच होता स्वराज्याचा पहिला श्वास. किल्ल्याची उंची आणि रुंदी प्रचंड. शिवबांनी स्मित करून म्हटलं, हा किल्ला आता Torna नव्हे, तो प्रचंडगड. मावळे पुन्हा एकदा गरजले, जय भवानी, जय शिवाजी. विजयाने इतिहासाची दिशा बदलली. पुढील काही वर्षात शिवबा छत्तीसपेक्षा जास्त किल्ले ताब्यात घेतील. पण पहिलं पाऊल Torna. हा क्षण नसता तर स्वराज्य कदाचित जन्मालाच आलं नसतं. या विजयामागे ताकद कुणाची? तलवारीची की युद्ध कौशल्याची? नाही, ती होती एका आईची शिकवण, जिजाऊ. एपिसोड तीन मध्ये भेटू, जिजामाता सिंहाच्या पाठीशी शक्ती. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Warriors Stories Hubला, कारण इथे सांगितल्या जातात वीरांची खरी गाथा.